वेरूळ नगरीत सुरू असलेल्या ओम जगद्गुरू जनशांती धर्म सोहळ्याचा आज तिसरा दिवस आहे आणि आजचा दिवस ठरला अध्यात्म, राष्ट्रभक्ती आणि सनातन मूल्यांच्या जयघोषाचा. देशभरातील नामवंत साधू संतांची आज मोठी उपस्थिती लाभली. अखिल भारतीय संत समितीचे राष्ट्रीय महामंत्री स्वामी जितेंद्रानंद सरस्वतीजी महाराज, महंत स्वामी रामगिरीजी महाराज तसेच अखिल भारतीय संत समितीचे प्रदेश महामंत्री स्वामी भरतानंद सरस्वतीजी महाराज आणि स्वामी दयानंदजी महाराज यांची पावन उपस्थिती सोहळ्याची शोभा अधिक तेजस्वी करत होती. सभेला संबोधित करताना स्वामी जितेंद्रानंद सरस्वतीजी महाराज यांनी अत्यंत प्रभावी विधान करत सांगितले, भारतीय संविधान हे सनातन मूल्यांवर आधारित आहे आणि म्हणूनच भारत हा स्वाभाविकच हिंदू राष्ट्र आहे. तसेच त्यांनी महाराष्ट्राच्या भूमीचा गौरव करत म्हटलं, ही ती पावन भूमी आहे ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज, सावरकर, राजगुरू, डॉक्टर हेडगेवार यांसारखे राष्ट्रपुरुष दिले आणि आज जगद्गुरू जनार्दन स्वामी व जगद्गुरू शांतिगिरीजी महाराज भगव्या धर्मध्वजाला जगभर फडकवत आहेत. सोहळ्यात उपस्थित राहिलेले महंत स्वामी रामगिरीजी महाराजांनी देखील भक्तांना मार्गदर्शन केले आणि सांगितले, जगद्गुरू जनार्दन स्वामी आणि जगद्गुरू शांतिगिरीजी महाराज यांसारखे गुरु लाभणे ही आपली परम भाग्याची गोष्ट आहे. त्यांच्या कृपेनेच आपल्याला जप, तप, साधना आणि धर्मकार्य करण्याचे सामर्थ्य लाभले आहे. ते पुढे हे सुद्धा म्हणाले, जगद्गुरू शांतिगिरी महाराजांचा संकल्प कैलास मानसरोवर भारतात आणणे आणि अधिकृत हिंदू राष्ट्र स्थापित करणे हा सनातन शक्तीच्या बळावर निश्चितच पूर्ण होणार. यावेळी त्यांनी स्पष्ट संदेशही दिला, जो धर्माचा स्वाभिमान जपतो तो आपला आणि जो परमात्म्याच्या मार्गात अडथळा आणतो तो शत्रू. अन्यायाविरुद्ध संघर्ष करणे हेच धर्मकार्य. वेरूळ नगरीतील हा भव्य ओम जगद्गुरू जनशांती धर्म सोहळा हजारो भक्तांसाठी अध्यात्म, राष्ट्रधर्म आणि संस्कृतीची सर्वोच्च प्रेरणा ठरतोय.
संभाजीनगर जिले में पूज्य जनार्दन स्वामी जी ने बहुत परिवर्तनकारी, क्रांतिकारी काम किए। उनकी पुण्यतिथि के अवसर पर भक्तों के बीच और साधकों के बीच इतना ही कि सनातन धर्म का वैभव जग रहा है और वैभव के जागरण काल में हम सब साक्षी ही नहीं, सक्रिय भूमिका निभाएं, इतना ही संदेश है।
अ, स्वामी जी, आपने आज मंच से बहुत ही बड़ा संबोधित किया सभी ज- भक्तों को, हिंदू राष्ट्र को हो या कैलाश मानसरोवर को ले, क्या बताएं सर?
इस संदर्भ में दो ही बात कि अभी पीछे के दिनों देश के रक्षा मंत्री ने एक बयान दिया कि सीमा नक्शे बनते बिगड़ते रहते हैं, लेकिन सांस्कृतिक नक्शा जो होता है वो कभी बिगड़ता बनता नहीं है। दूसरे कि भगवान शिव के पूजक हम हैं, अखाड़े हमारे हैं, सन्यासी हम हैं, अद्वैत दर्शन के प्रतिपादक भगवत पाद शंकराचार्य, शंकरम शंकराचार्यम केशवम बादरायणम हम हैं। तो ऐसी परिस्थिति में कैलाश मानसरोवर जहाँ शिव का निवास है, वो चाइना के हिस्से में कैसे है? वो हमारा है, पहले से, अनादिकाल से हमारा है। जब इतिहास भूगोल लिखने पढ़ने की परंपरा नहीं थी तब भी पाँच सौ वर्ष पहले गोस्वामी जी ने कहा, करत बहुत विधि भोग विलासा, गगन समीप बस्यौ कैलासा। भगवान शिव के लिए इस चौपाई का प्रयोग किया है। तो कैलाश मानसरोवर हमारा था, हमारा ही है और आगे भी हमारा ही रहेगा। नक्शों का जो परिवर्तन है, देश जगेगा तो नक्शे फिर ठीक हो जाएंगे।
धन्यवाद स्वामी. अ, बाबा
परमश्रद्धेय ब्रह्मलीन जगद्गुरू जनार्दन स्वामी महाराज यांची ही जी बेचाळीसावी पुण्यतिथी आहेत, या पुण्यतिथीच्या निमित्ताने परम श्रद्धेय जगद्गुरू शांतिगिरी महाराज यांनी आम्हाला या ठिकाणी निमंत्रित केलं. जे अनुष्ठान चालू आहेत या अनुष्ठानमध्ये आणि जे जे साधक येतात आणि त्या साधकांना जो भक्तीचा ज्ञानाचा लाभ होतो आणि त्या निमित्ताने ते परमश्रद्धेय जगद्गुरू जनार्दन स्वामी महाराज यांचाही या दर्शनाचा लाभ आम्हाला झाला आणि या ठिकाणी भव्य असा जो महायज्ञ चालू आहे त्या यज्ञाचंही दर्शन त्या निमित्ताने झालं.
बाबा मोठा संकल्प केला आहे शांतिगिरी बाबांनी हिंदू राष्ट्र आणि कैलास मानसरोवरचा.
बरोबर. तर कैलास मानस सरोवर भगवान शिवाचं जे स्थान आहे आणि कैलास मानस सरोवर म्हणजे हे हिंदूंचं हृदयस्थान आहे आणि म्हणून जसं स्वामीजींनी सांगितलं की ते आमचंच आहेत, आमचंच होतं आणि आमचं असणार आहेत, परंतु सध्या ते चायनाच्या ताब्यात आहे, तर ते लवकरात लवकर भारताच्या ताब्यात यावं आणि परमश्रद्धेय स्वामीजी जगद्गुरुजी म्हणजे शांतिगिरी महाराज यांचा संकल्प लवकर सिद्धीला जावो हीच प्रभूचरणी सद्गुरूचरणी प्रार्थना.
धन्यवाद.